ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
विधानसभेत 200 पेक्षा जास्त मराठा आमदार तरी प्रकाश आंबेडकरांनी केला जळजळीत प्रश्न. विधानसभेच्या अधिवेशनाला सुरुवात आजपासून झाली आहे. मात्र या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मराठी आमदारांवर निशाणा साधला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य प्रशांत कोरटकर यांनी केले, तर शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेविषयी अभिनेता राहुल सोलापूरकर याने वादग्रस्त वक्तव्य केले होतं. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आमदारांना जळजळीत प्रश्न विचारला. आंबेडकर यांनी ट्विट करत, महाराष्ट्र विधानसभेत 200 पेक्षा जास्त मराठा आमदार आहेत. किती लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपमानजनक वक्तव्याच्या विरोधात भूमिका घेतली? किती जणांनी आंदोलन केलं? असा प्रश्न उपस्थित केला. विचारसरणीशी काही देणं घेणं नाही का, असा टोलाही आंबेडकर यांनी आपल्या ट्विटमधून लगावला. इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आणि शिवाजी महाराजांचा अवमान केला प्रकरणी प्रशांत कोरटकर याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या ट्विटनंतर वंचितांच्या राज्य उपाध्यक्षा पिंकी दिशा शेख यांनी प्रकाश आंबेडकर यांचं ट्विट रिट्विट करत म्हटलं की हे सगळं राजकीय पक्षाचं गुलाम झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झाला तरी हे एका शब्दाने बोलणार नाहीत, हे वास्तव आहे. राजकारणासाठी हे काहीही करू शकतात. कोरटकरला अटक करण्याची मागणी. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे. सरकार त्याच्या विरोधात कारवाई करण्यापेक्षा त्याला संरक्षण देत आहे. सरकारने कोरटकरला ताबडतोब अटक करावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही केली.